नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. जिल्हा बुलढाणा स्थानिक सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे बाल रुग्णासोबत केला बालक दिवस, बालक दिन साजरा. सविस्तर वृत्त. बुलढाणा. भारतात मात्र 1964 सालानंतर 14 नोव्हेंबरला बालक दिवस साजरा केला जाऊ लागला. बालक दिवस, बालक दिन भारतात दरवर्षी 14 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस मुलांचे हक्क, त्यांचे महत्त्व आणि त्यांच्या प्रती समाजाच्या जबाबदाऱ्यांची आठवण करून देण्यासाठी विशेष दिवस आहे. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनी बालक दिवस, बालक दिन साजरा केला जातो. हा दिवस आपल्याला संदेश देतो की मुले हे समाजाचे भविष्य आहेत आणि त्यांच्या विकासासाठी योग्य संधी आणि संसाधने प्रदान करणे महत्त्वाचे आहे. बालक दिनाचे उद्दिष्ट म्हणजे मुलाबद्दल प्रेम आणि आदर वाढविणे, जेणेकरून ते त्यांच्या बालपणी आनंदी आणि सुरक्षित वातावरणात जगू शकतील. नेहरूजींचे मुलांवर विशेष प्रेम होते आणि मुलाप्रती असलेल्या त्यांच्या भावनेने ते चाचा नेहरू म्हणून प्रसिद्ध झाले. स्थानिक जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे बाळ रुग्णासोबत केला बालक दिवस साजरा. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डॉक्टर पोड, प्रमुख पाहुणे म्हणून doctor Kharche, doctor Umbarkar madam, matron Kulkarni madam हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. नंतर बाळ रुग्णाला फळ, चॉकलेटचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाला जिल्हा सामान्य रुग्णालयातील नर्सिंग विद्यालयाचे प्राचार्य खेडेकर मॅडम, बालरुग्ण कक्षाचे इन्चार्ज राजपूत मॅडम, आहारतज्ज्ञ सोळंकी इत्यादी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.